मुंबईतल्या शिवसेनेच्या नगरसेविका हेमांगी चेंबूरकर यांना त्यांच्या सचिवासह अटक करण्यात आली आहे. हॉटेल व्यावसायिकाकडून पंचवीस हजारांची लाच घेताना हेमांगी चेंबूरकर आणि त्यांचा सचिव राजाराम रेडकर यांना रंगेहात पकडण्यात आलंय. मृत्युंजय सिंग आमचे प्रतिनिधी अधिक माहिती देतात. मृत्युंजय, काय नेमकी घडामोड घडलेली आहे?
नम्रता, आज अँटी करप्शन ब्युरोने जे शिवसेनाची नगरसेविका आहे हेमांगी हेमंत चेंबूरकर पंचपन्न वर्षाची आहे यांना अटक करण्यात आलेलं आहे आणि हेमांगी सोबत त्यांचे जे पी ए आहे राजाराम गोपाल रेडकर हे अठ्ठावीस वर्षाचे आहे यालाही अटक करण्यात आलेलं आहे. प्रकरण असा होता की यांचा वार्डमध्ये जसं आपल्याला माहित आहे की हेमांगी हेमंत चेंबूरकर हे वार्ड क्रमांक एकशे निन्यानवेची कॉर्पोरेटर नगरसेविका आहेत आणि एफ साऊथ आणि नॉर्थ वॉर्डची ही कमिटी वॉर्ड कमिटीची चेअरमॅन आहे. तर यांच्या कमिटीमध्ये हॉटेल मालिकाने हॉटेल मालकाच्या विरोधात एक तक्रार आली होती आणि या हॉटेल मालिकाच्या विरोधात कोणताही ॲक्शन घेऊ नये याच्यासाठी नगरसेविकाने पंचवीस हजारची लाच मागली होती. तर नंतर सेटलमेंट करून हा सोळा हजारवर तय झाला होता. या सोळा हजार म्हणजे पंधरा हजार रुपये नगरसेविका आणि एक हजार रुपये पीएला द्यायचा होता. जेव्हा हे पैसे आज हॉटेल मालिक देत होता पंधरा हजार रुपये नगरसेविकाला आणि एक हजार रुपये जो पी आहे त्याला, त्याच वेळी अँटी करप्शन ब्युरोने रेड टाकली आणि जे लाच घेताना रेड हँडेड या दोघांना पकडलं आहे. सध्या जे पूर्ण प्रकरण आहे ते पोलीस स्टेशनमध्ये आहे आणि पोलीस कारवाई करतायत. तर अँटी करप्शन ब्युरोचे अधिकारीही याच्यावर कारवाई करतायत. नक्कीच हे निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेनेला हा मोठा धक्का आहे.
नक्कीच निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर अत्यंत गंभीर बाब आहे. मृत्युंजय, धन्यवाद या माहितीबद्दल.